खरं तर राजे जन्माला येण्यासाठी पहिल्यांदा जन्माला यावं लागतं जिजाऊ maasaheb. ही जिजाऊ जिने घडवली शंभू छत्रपती. शंभू छत्रपतींना घडवण्यासाठी जिजाऊ मासाहेबना खूप कष्ट सहन करावे लागले. आई खरंच काय असते? नांगराचा पाय असते. आई खरंच काय असते? वासराची गाय असते. आई खरंच काय असते? दुधावरची साय असते. आई असते जन्माची सुतोरी, सरत नाही आणि उरत नाही. ह्या जिजाऊंचं गुणगान करणं आपलं कर्तव्य आहे. धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई, आज पूजितो राष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. राष्ट्रमाता, राष्ट्रमाता आई जिजाऊ ह्यांच्या पवित्र पावन स्मृतींना वंदन करून सादर करत आहोत powada. स्वराज्य जननी जिजामाता सादर करते सुशाहीर Garvi Gaurav Chaudhari. ओम नमो भवानी माते. आ ओम नमो भवानी माते. तुझ्या आशीर्वादे खूप प्रसादे. शाहिराचा साज पुन्हा चढला, शाहिराचा साज पुन्हा चढला, सूरतालाचा खेळ मांडला, सूरतालाचा खेळ मांडला. जमातेचं गुणगानेला हो जी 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 जी, जमातेचं गुणगानेला हो जी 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 जी. पत्ती भवानी रूप देवीच, तशी जिजा माऊली, तशी जिजा माऊली. रयतेचा सांभार कराया सदा तीच धावली, सदा तीच धावली. जी र जी रहा जी र जी, हे जी हे जी. स्वाभिमानान सत्वाचा तिनं शिकविला धडा, स्वाभिमानान सत्वाचा तिनं शिकविला धडा. स्वराज्याच्या काजासाठी केला मावळा खडा, केला मावळा खडा. देवदेश आणि धर्माच्या रक्षणासाठी, बहुजनांच्या उद्धारासाठी, परकीय सत्ता हद्दपार करण्यासाठी महाराज शहाजीराजांच्या स्वप्नातील स्वकीयांचं हिंदवी उभा करण्यासाठी. तिला असा पुत्र तेजस्वी, तिला असा पुत्र तेजस्वी आणि ओजस्वी, कर्म तपस्वी, शिवाजी राजा केला तयार, शिवाजी राजा केला तयार. मावरे वीर आणि सरदार, मावरे वीर आणि सरदार, उठविण्या अन्यायाचा बाजार. हो जी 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 जी, उठविण्या अन्यायाचा बाजार. हो जी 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 जी. वीरपत्नी शिवाजीराजाची, वेदिकाई स्वराज्याची, माय झाली महाराष्ट्राची, गुरु झाली शिवरायाची. भक्ती शक्ती आणि त्यागाची, भक्ती शक्ती आणि त्यागाची, जिजाऊ मूर्ती न्यायाची. वैकीर दादार जिर दाजिर जी जी जी, वैकीर दादार जिर दाजिर जी जी जी. साडेतीन शक्तीपीठ नांदती हित हास चरणात, हीच ज्ञानेश्वरी, हीच गाथा, हीच ज्ञानेश्वरी, हीच गाथा मराठ्यांची, हीच भगवद्गीता मराठ्यांची, हीच भगवद्गीता. स्वराज्य जननी जिजामाता, हो जी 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 जी, स्वराज्य जननी जिजामाता, हो जी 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 जी. महाराष्ट्र शाहीर मावरे वीर जग जाहीर shrirampur करम, शाहीर गारवी करी कौनास, शाहीर गारवी करी कौनास, मुजरा हा आमचा जिजाऊ चरणास. हो जी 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 जी, मुजरा हा आमचा जिजाऊ चरणास. हो जी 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 जी. shivajimaharaj की. राष्ट्रमाता, राष्ट्रमाता आई जिजाऊ की
जय. अतिशय सुंदर या ठिकाणी कुमारी आरवी गौरव चौधरी, 5 वर्षाची मुलगी आहे, आपणासमोर अतिशय सुंदर या ठिकाणी powada सादर केला आहे. तिचे खूप खूप अभिनंदन. पालकांचेही खूप खूप अभिनंदन, अशा मुलीस शिकवण दिली. यानंतर.